नमस्कार मित्रांनो, आताच आपण बघत आहोत की तुमच्यापुढे एक झाड दिसतंय आणि हे झाड नेमकं कसलं आहे तुम्ही एकदा ओळखा आणि मला कमेंटमध्ये सांगा. बघा, हे झाड जे लावले आहे ते एक मसाल्याचं झाड आहे. त्यालाच इंग्लिशमध्ये ऑल स्पायसेस म्हणतात. म्हणजे सर्व जे काही मसाले ते सर्व या पानांमध्ये आलेले आहे. तुम्ही पानं बघू शकता, खूप असे रफ आणि टफ पानं आहे त्याचेवाले. ते आत्ताच आपण त्याचं प्लांटेशन पण केलेलं आहे. खूप छान झाड, हिरवंगार झाड आहे आणि त्याला छान मस्तपैकी पाऊस मिळतो आहे. मी तुम्हाला सर्व प्रकारचं झाड दाखवतो आहे. मी आत्ताच नाशिकमधून नर्सरीमधून आणलं आहे आणि त्यांचं मी आता कुंडीत प्लांटेशन करणार आहे आणि घराच्या अशा टेरेसवर मी ते ठेवणार आहे. आणि या झाडाचं ऑल स्पायसेस म्हणून हे झाड आहे. तुम्हाला जर तुमच्या परिचयाचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या झाडाबद्दल असं पण सांगितलं, जेव्हा आपण मसाले भात करत असतो किंवा एखादी भाजी, काळी भाजी बनवणार असेल तर जेव्हा हे आपण हे पानं त्या भाजीमध्ये टाकले तर एक छान मसाल्याचा एक छान सुगंध वास असा येत असतो. परंतु हे पानं ओले असे टाकले पाहिजे, म्हणजे जे असे आपण बघतोय की हिरवेगार हिरवेगार असे पानं हे त्या भाजीत टाकले किंवा त्या मसाले भातीत टाकले तर तो मसाले भात पण कसा होतो एकदम छान मस्त आणि त्या मसाल्याच्या भाताचा वास पण एकदम घरभर एकदम झकास असा होत असतो. खरंच हे झाड मला खूप आवडलं आणि मी ते घेतलं आहे. आणि ह्या झाडाचं मी खूप शोधत होतो. शेवटी मला ते नाशिकच्या एका नर्सरीमध्ये भेटलं आणि मी ते लगेच घेतलं आणि मी आता त्याचं प्लांटेशन करणारच आहे. आणि हे प्लांटेशन करत असताना मी ते कुंडीमध्ये करू की असं बाहेर ओपनमध्ये करू हे माझं चाललं आहे, टेरेसवर करू, ते मला मस्तपैकी तुम्ही कमेंटमध्ये सांगाच. आणि प्रत्येकाने घरी हे एक झाड लावलं पाहिजे, कारण मसाल्याचे खूप गुणकारी असे फायदे आहेत. मसाल्याने आपल्या जी भाजी असते या भाजीलासुद्धा एक चांगली मस्त चव येते. आपण म्हणतो एखादी भाजी चविष्ट झाली तर काय छान मसाला त्यात वापरला असेल. मसाल्याच्या पण छान छान ट्रिक्स असतात आणि असे जर पानं जर मसाल्यामध्ये वापरले तर नक्कीच एक आपल्याला एक स्वादिष्ट आणि चविष्ट भाजी खायला मिळेल. मित्रांनो, आता या झाडाबद्दल आणखीन माहिती मी पुढे देणार आहोत, त्यासाठी या चॅनलला subscribe करा. धन्यवाद.